पीक पेरणीनंतर महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा अतिरेक झाल्यामुळे शेतीची अनेक कामे खोळंबली. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्याला शेतीत जाणे अशक्य झाल्याने पिकात गवत व तणाचे प्रमाण वाढले. त्यामुळेच निंदणी, खुरपणी तसेच फवारणी यास विलंब लागला. त्यामुळेच आज शेतकऱ्याला आधुनिक पद्धतीच्या माध्यमातून पीक फवारणीसाठी ड्रोनचा वापर करावा लागत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. ड्रोनच्या माध्यमातून पिकांची फवारणी.
आधुनिक पद्धतीची शेती कशी करायची आणि कशी असते आणि कशी करावं लागते त्याचं एक उत्तम उदाहरण आज आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. बरेच माल असे गुडघ्याच्या वरती आणि खूप वाढलेले असतात, त्याच्यामुळं औषध फवारणी वगैरे करण्यासाठी भीती वाटते शेतकऱ्यांना. त्यासाठी नवीन तंत्रज्ञान म्हणून ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणी आज शेतकरी बऱ्याच ठिकाणी करून घेत आहेत. आपण जाणून घेऊयात ड्रोनच्या ऑपरेटर यांच्यासोबत त्यांच्या प्रतिक्रिया. किती दिवसापासून ड्रोन ऑपरेट करता तुम्ही?
आम्ही 2 वर्षापासून.
बरं, आता ड्रोनच्या संदर्भात थोडंसं माहिती देता येईल का?
हो.
बरं, सांगा.
आपला ड्रोन हे आहे ना, आपल्याला पाण्याची पण बचत होते, औषधाची बचत होते.
बरं, आणि हे ड्रोन जर औषध फवारणीच्या वेळेस जर एखादं चॉकअप झालं किंवा ब्लॉक झालं तर त्याला तुम्ही कसं परत स्टार्ट कसं करता?
परत आम्ही त्याला एका जागेवर ठेवतो आणि फिल्टर वगैरे साफ गिफ करून परत स्टार्ट करतो.
बरं, आणि हे प्रत्येक टाकीचं तुमचं कर आकारताय की एकराप्रमाणे कसं आहे तुमचं?
एकराप्रमाणे.
बरं, एका एकराला किती चार्जेस घेता शेतकऱ्याकडून?
500 रुपये.
500 रुपये प्रति एकर.
प्रति एकर.
बरं सर, तुम्ही सांगा, ड्रोनच्या मार्फत तुम्ही कोणकोणत्या औषधं फवारणी करतात?
औषध नाही सांगू शकत. औषधं शेतकरी जे आणतील ते आम्ही फवारून देतो.
बरं, जनरली कुठले औषध असलं तरी तुम्ही फवारणी करून देता?
कुठले औषध, फक्त तणनाशक सोडून.
बरं, आणि कुठकुठल्या मालावर मारू शकता?
सोयाबीन, कॉटन, शुगर, चिल्ली सर्व.
बरं, तुम्ही किती वर्षापासून ऑपरेटर म्हणून काम करता इथं?
मी झाले 1.5 वर्षापासून करतो.
बरं सर, या ड्रोनचं जे मेन तुमचं ऑफिस असेल किंवा तुमचं जे हेड ऑफिस असेल किंवा मालक असेल किंवा कंपनी असेल ते कुठून ऑपरेट होते?
हे आमचं आता पूर्ण सध्या तर राजूरवरून ऑपरेट होते. राजूरमध्ये आमचे सर आहेत, अमोल सर, अमोल राठोड सर म्हणून, ते सध्या आम्हाला पूर्ण तिथूनच ऑपरेट होते.
बरं, तुमचं हेड ऑफिस वगैरे किंवा मेन ब्रँच वगैरे कुठे आहे?
मेन ब्रँच बँगलोरला आहे.
बँगलोरला आहे.
हां, बँगलोर.
तुमची काही अडीअडचण असली, काही मेंटेनन्स असलं, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कसं सॉल्व करता याला?
एक तर कंपनीचे माणसं येतात, जर समजा आमच्या हातात असेल तोपर्यंत आम्हीच करतो, आणि जर नसेल तर मग कंपनीचे माणसं येऊन ते करतात.
बरं, सर, तुम्ही किती दिवसापासून करता काम?
मी दीड वर्ष झाले मला.
1.5 वर्ष. तुमचं नाव सांगा.
विनोद मधुकर चव्हाण, मी कुंभारदरीचा आहे.
बरं.
1.5 वर्षापासून ड्रोन ऑपरेट करतो.
बरं. आणि तुम्हाला शेतकऱ्यांकडून कसा प्रतिसाद मिळतो आतापर्यंत?
शेतकऱ्याकडून जाफराबाद तालुक्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने प्रतिसाद भेटतोय आणि खूप ऑर्डर आहे. जवळपास 1,500-2,000 एकर ऑर्डर आम्हाला भेटलेले आहे आणि अजूनसुद्धा शेतकऱ्यांच्या ऑर्डर आहे. परंतु काही ड्रोनचे थोडे थोडे प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं थोडा मागं पुढं होतात शेतकऱ्यांच्या ऑर्डर फवारण्यासाठी. त्याच्यामुळं होईल ते पण थोडे प्रॉब्लेम कमी झाले तर ते सर्व फवारणी आपण करून देणार आहोत.
तुम्हाला शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळतो?
हो हो, एकदम
एकदम
100%.
चांगल्या चांगल्या पद्धतीने.
100 रिझल्ट 100% आहे त्यांना.
चालेल. चालेल. तर हे होते सगळे ड्रोन कर्मचारी. आपण बघत राहा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मी जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे.
Happy birthday, happy birthday, and the sun.